हा एक नवीन प्रकारचा बंधारा आहे की ज्या बंधाऱ्यामध्ये फाउंडेशनच्या फक्त खाली छोटी भिंत असेल. हे जे बोल्टिंग आहे या बोल्टला फळे लोखंडाच्या फ्रेम बसतील, त्याच्यावरती बंधारा सगळा तयार होईल. पलीकडे त्या उंची जे आहे त्या उंचीचा फाळके येतील, लोखंडाच्या प्लेट्स येतील आणि ह्याच्यामध्ये सगळं पाणी साठेल. आणि पावसाळ्यामध्ये हा सगळा बंधारा काढून ठेवलेला असेल की ज्याच्यामुळे इथे पाणी
जा तिकडे मग. हा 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 निघाला तुझा काय क्लिअर करून टाका तुला.
साठणार नाही आणि पाणी न साठल्यामुळे
भाऊ, ही गॅप नाही भरली इकडं ते नको सांदामुळे हे कर नको.
माती बसणार नाही त्याच्यामध्ये. हे जे मोठे होल आहेत, पाईप टाकले, त्याच्यातनं पाणी सतत वाहत राहील आणि ह्या पाणी वाहिल्यामुळे इथे माती थांबणार नाही, वाळू थांबणार नाही.
हो, ह्या साईडच्या बघ, ह्या साईडच्या.
त्याच्या कडेच्या भिंतीतनं, कडेच्या ज्या माती चढ आहेत त्या चढातनं वाहून जाण्याची शक्यता, माती वाहून जाण्याची शक्यता पूर्णपणे नष्ट होईल.
काय मला माहिती नाही. काकाने सांगितलं होतं. काकाने सांगितलं होतं.
हे सगळे दगडं दिसत आहेत, त्यातली अर्धी दगडं पाण्याखाली जातील. या त्याच्या प्लेट्स आहेत, या प्लेट्सला बंधाऱ्याला बोल्टिंग होतील
पंच.
आणि याच्यामध्ये काही लाख लिटर पाणी जमा होईल. ही जी उंची आहे या उंचीला प्लेट्स येतील. तो जो डिटॅचेबल बंधारा जो आहे त्याच्या प्लेट बसल्यानंतर पाणी किती साठलं आहे ते आपल्याला दिसतंय. हे जे आहे या उंचीचा प्लेट्स आहे आणि त्याच्यामध्ये हे लांबपर्यंत पाणी जमा झालं आहे आणि दोन्ही बाजूने ते मातीमध्ये पाणी मुरणार आहे आणि जमिनीतही मुरणार आहे. तर ह्याच्यामध्ये काही लाख लिटर पाणी जमा होईल आणि ते पाणी परिसरातल्या आजूबाजूच्या सगळ्या घटकांना मदत करेल, पक्ष्यांना मदत करेल, गाईगुरांना पाणी मदत करेल, बाजूच्या वनस्पतींना मदत करेल, वातावरणामध्ये बाष्प तयार करेल, ओलावा तयार करेल आणि त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या ओल्याच्या आजूबाजूला पाण्याच्या जवळच्या ज्या काही पिकं आहेत त्या वनस्पती आहेत त्यांची वाढ चांगली होईल. हे जे आहेत हे साखळी बंधारे आहेत आणि या बंधाऱ्यामध्ये हा तिकडे भिंत दिसते. हे सगळं पाणी हळूहळू जमा होऊन तिथे पहिला बंधारा आहे. पहिल्या बंधाऱ्यातलं पाणी ओव्हरफ्लो होऊन या बंधाऱ्यात येईल. या बंधाऱ्यात पाणी साठेल आणि त्याच्यापुढे तिसरा बंधारा येणार आहे, त्याचं काम चालू आहे. तर हे जे सलग असं लांबच्या लांब पाणी जमा होणार आहे. हे जे जमा झालेलं पाणी आहे हे दिसतंय, काही लाख लिटर पाणी याच्यावर जमा होणार आहे. आणि या बंधाऱ्यात, हा जो वरचा बंधारा आहे त्याच्यातनं हे परत पाणी जमा झालं इथे. हे ज्या बंधाऱ्याची उंची आहे 3 फूट आहे आणि ह्यामध्ये पार त्या तिन्ही बंधाऱ्यामध्ये मिळून काही कोटी कोटी लिटर पाणी जमा होईल आणि ते भूगर्भात जिरेल. त्याच्यावर भूगर्भातली पाण्याची पातळी वाढेल.